ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खासदार श्रीकांत शिंदे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण पूर्व येथील साकेत कॉलेजमध्ये शिक्षकांच्या बैठकीसाठी आले होते. यावेळी त्यांनी आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांवर केलेल्या टीकेचा खरपूस समाचार घेतलाय.
तर बघा, आता तो जसे जसे ज्यांचे ज्यांचे संस्कार असतात तसे ते टीका करत असतात, तसं बोलत असतात. त्यांच्या आईवडिलांचे संस्कार जे आहेत ते त्याच्यावरती तसे झालेले आहेत. म्हणून जे एवढ्या खालच्या पातळीवरती जाऊन असे अपशब्द जे आहेत, आपली पात्रता नसताना, आपली लायकी नसताना, मग हे जे संस्कार आहेत हे संस्कार खूप मॅटर करतं. आमच्यावरती चांगले संस्कार झालेले आहेत, दिघे साहेबांचे आहेत, बाळासाहेबांचे आहेत आणि आमच्या आईवडिलांचे आहेत. तर आम्ही कोणाला जे आहे हे शिव्याशाप, कोणाला असे खालचे शब्द जे आहे हे कधीच वापरू शकत नाही. पण ज्यांच्यावरती ज्यांचे संस्कार झालेत त्यांना देखील तुम्ही जाऊन प्रश्न विचारला पाहिजे, असे कसे संस्कार केले?
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.